गरम गरम त्याला काढले आता पाय निघलं.
त्या आईला त्यांना बोलून
हो, यांचं झालं का आता?
झाला काकू अरे मामा सेंटाले.
हे यांचं घ्या आई बाबाचं.
शिंदे आणि हा मुझा माझा पुतण्या शंभूराज शिंदे. तरुणांनी व्यवसायात यावं या दृष्टीने हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि लोकांची चाकरी करण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा या दृष्टीने हा आमचा शिंदे अमृततुल्य चहा हा ब्रँड आम्ही आमचा स्वतःचा आजच सुरू करतो आहोत आणि आजच याचं उद्घाटन झालेलं आहे. याबद्दल आपण आलेल्या चॅनलचे आम्ही आभार मानतो आणि माझा पुतण्या शंभूराज याला मी शुभेच्छा देतो.
अ,
सुभाषदादा पारखे आणि या बिल्डिंगचे ओनर महमूद खान पटेल व इतर सर्वच आमंत्रित पाहुणे मंडळी आणि सर्वच नातेवाईक मित्र कंपनी हे सर्वच या उद्घाटनाला उपस्थित होते.
तुम्हाला ही कल्पना कशी सुचली की आपण
ही कल्पना तरुण आजकाल नोकरीच्या शोधात हिंडतायत, भरपूर ठिकाणी फिरतायत, परंतु पाहिजे तितक्या नोकऱ्या नाही आणि म्हणून त्या दृष्टीने असं लक्षात आलं की चहा आणि त्यातल्या त्यात स्वतःचाच ब्रँड असावा या दृष्टीने आम्ही ही कल्पना आमच्या डोक्यात आली आणि हा अमृततुल्य शिंदे अमृततुल्य चहा हे सुरू करण्याचा विचार डोक्यात आला आणि तो आज आम्ही प्रत्यक्ष साकार करतो.
अ, भरपूर ब्रँड आहे अ, चहामध्ये. तुम्ही ती फ्रँचायसी नाही घेता, स्वतःचा ब्रँड का तयार करत?
हां, तर पा ब्रँड भरपूर आहे, परंतु काहीतरी कोणाचं तरी आपण घेण्यापेक्षा आपण स्वतःच्या नावाने जर एखादा ब्रँड सुरू केला तर तो लाईफ टाईम चिरकाल आपल्याला टिकवता येईल या दृष्टीने आम्ही तो स्वतःच्या नावाने सुरू केला.
पुढं कोणी जर तुमची शाखा मागली फ्रँचायसी वगैरे तर तुम्ही देताल का तुम्ही?
तर तो पुढचा विचार आम्ही पुढे करू शकतो, परंतु सध्या तरी आम्हाला हा ब्रँड आणि ही आमची शाखा आम्हाला वरच्या लेवलला नेऊन पोहोचवायची.
त्याच्या आधी तुमचा काही अनुभव होता का चहाचा?
नाही, चहाचा अनुभव नव्हता आमचा तसा, परंतु बऱ्याच जागेवर आम्ही चहा वगैरे घेतला, म्हणजे डोक्यामध्ये तो विचार होताच.
खास करून माझ्या पुतण्याच्या डोक्यात विचार होता, त्याला आग्रह, त्याला बऱ्याच वेळा सांगितलं की कुठेतरी जॉब पाय, काम पाय, परंतु तो नकार देत होता. तो म्हणायचा नाही, मला करायचं तर चहाचाच बिझनेस करायचा. आणि मी त्याच्याच डोक्यातून ही आयडिया त्याला साकारली आणि ती प्रत्यक्षात उतरण्यासाठी माझे भाऊ, मोठे बंधू भाऊसाहेब शिंदे, मी आणि वडील, माझे आई वडील, आमचे सर्व सर्व कुटुंब त्याच्या पाठीशी उभं राहिलं आणि आम्ही हा चहा, अमृततुल्य चहा हा सुरू करतोय आजपासून.
नमस्कार, माझं नाव शंभू भाऊसाहेब शिंदे आणि अ, माझा आजचा ब्रँड आजपासून ब्रँड शिंदे अमृततुल्य, म्हणजे अमृततुल्यमध्ये फक्त स्पेशल गुळाचा चहा हा आपणच चालू केला आहे. अमृततुल्यमध्ये गुळाचा चहा नाही आहे, तो मी स्वतःचा ब्रँड म्हणून पुढं चालवणार आहे, शिंदे अमृततुल्य स्पेशल गुळाचा चहा.
आ, भरपूर मुलं कंपनीत जातात, नोकरीच्या मागं लागताय, तू चहाच्या मागं लागलाय, काय याचं?
सर, याचं असं की म्हणजे आता समजा आपण जर एका कंपनीत जातोय, त्या त्या गोष्टीला टाईम आहे, तिथं टाईम आहे, तुम्ही त्या टायमात तुम्ही या, त्या टायमात तुम्ही जा, त्याचा मोबदला आपल्याला पैसे म्हणजे कमी भेटताय. तर स्वतःच्या बिझनेसमध्ये आपण स्वतः सक्सेस करतोय, स्वतः त्याला घडवतोय आणि स्वतः त्याच्या मागं लागलेलो आहे, त्यातून पैसा पण येतोय आणि आपला बिझनेस पण पुढे जातोय. ही गोष्ट मी ठरवली आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा हे मी डोक्यात ठरवलं.
शिंदे अमृततुल्य गुळाचं स्पेशल चहाचं वैशिष्ट्य काय वेगळं?
शिंदे अमृततुल्य गुळाच्या चहाचं स्पे वैशिष्ट्य असं आहे की म्हणजे जे गुळ गुळ आहे तो आपण गुळ म्हणजे एकदम त्याच्यामध्ये कोणताही घटक, केमिकल वगैरे काहीच नाही. आपलं गुळ म्हणजे फक्त गुळच आहे, नॅचरल पद्धतीने.
नॅचरल पद्धत. कोणाला जर यायचं, त्याला जर एखाद्या तरुणाला जरा धंदा उभा करायचा असेल ना, तुझी फ्रँचायझी घ्यायची असेल तर काय त्याला माग
ठीक आहे, मी म्हणजे करू शकतो यासाठी प्रयत्न प्रयत्न तर करायचीच आहे, पण सध्या तर नाही करू शकत, कारण की पुढं मला अजून त्याला घडवायचं आहे बिझनेसला. त्यानंतर मी तो विचार घेईल आणि कन्फर्म आपण देऊ.
आजचे दिवस काय सवलत आहे तुमच्या चहाची?
माझे आजचे दिवस सवलत अशी की हा हा ब्रँड माझ्या सर्व मित्र परिवार परिवार सगळे सगळे वडिलांचे मित्र परिवार यांच्यापर्यंत जावं, म्हणजे आजचा चहा हा फ्रीमध्ये सगळ्यांना देण्यात आला.
काय आव्हान करशील?
नवयुवकांना काय आव्हान करता?
चहा प्रेमींसाठी म्हणजे तुम्ही या, एकदा भेट द्या, शॉपला भेट द्या आणि एकदा माझ्या ब्रँडचा तुम्ही व्हिजिट करा.
आपला पत्ता सांगा, पत्ता आणि.
पत्ता आहे सातारा गाव, खंडोबा मंदिर रोड, सातारा गाव रिक्षा स्टँड, छत्रपती संभाजीनगर.